लाभे. म्हणून आज जेवढे हरिभक्त परायण ठोंबरे बाबा पण आले, महाराज जेवढे हरिभक्त असते तेवढे हरिभक्त आमचे भगवान दादा पण आले, भाऊ पण आले, नाही तर आज तिकडे कार्यक्रम आहे वाटतं, तुम्ही वेळ दिला.
बाबा घरी त्यांना मला लय भूक लागली.
मोठे दादा पण येणार होते, सगळेच येणार होते, पण तिकडे काम असल्यामुळे आले नाही. म्हणून आज आता लगेच काला घ्यायचा आहे. गुंजन मंडळी आमचे हरिभक्त महाराज लोक, महाराज मी जे काय आता काही बोलताच येत नाही जास्त, झालेली सेवा बाबाच्या चरणी अर्पण करतो. तो काय म्हणे कोटी कुळे ती पुनीत, नाही नाही सकळ तीर्थे काय तया ठाया येती पुनीत वा वया पर्व काळ पाया तरी वसे वैष्णवा. म्हणजे सगळ्या जगातले तीर्थ बाबाच्या दर्शनाला येतात असं मग प्रमाणे.
मी काढतो फोटो.
म्हणून काय काला करती संत जन नाही का, एकची टाळी झाली वाळवंटी, माझा ज्ञान राजगोपाळा शिलाया वाटी, खांदी भार पोटी भूक काय खेळायाचे सुख.
शूटिंग चालू.
तो काय म्हणे आता आणि खेळ मोडा वापरता.
बाबा मी जातो कीर्तनाची शूटिंग.
एकदा टाळी वाजून भजन करा, 4-5 मिनिटात समाप्त करू.
मी जातो कीर्तनाची.
टाळी टाळी टाळी. काला करती संत जन सवे त्यांच्या नारायण, वाटी आपुल्याने जासे भाग्याचा तो पावे तेथे, लाई शीत लागे हाती दोष देखताची जाती, वाटी आपुल्याने जासे भाग्याचा तो पावे तेथे, निळा म्हणे शिराचा बुंद देखता पावे परमानंद, वाटी आपुल्याने जासे भाग्याचा तो पावे तेथे.
बाबा मी काढतो शूटिंग. बाबा मी काढतो अण्णा. बाबा
असं ज्या संताचं वर्णन आपल्या वाणीनं करावं तेवढं थोडंच आहे. केली पाय वाट उलंगीला माया घाट, पाय वाट केली म्हणजे पैठणची वारी काढली, पाय वाट केली म्हणजे पंढरपूरची वारी काढली, पाय वाट केली म्हणजे परभणीकर गुरुजीचा सप्ताह चालू केला. आणि आता गंगा किती वाहली भाऊ, आपल्याला काय वंजळ भरतं पाणी लागतंय, <laughs> जास्त थोडंच लागतंय, गंगेचंच पाणी घ्यायचं आणि गंगेत टाकायचं. तशी त्याची सेवा आपली सेवा नाही, त्याची सेवा त्याच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम. म्हणून एकदा जसं देवाचं भजन केलं तसं एकदा संताचं भजन करा. ज्ञानेश्वर
ईश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
टाळी टाळी टाळी.
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
शाल आणली का?
बाबा संपलं का कीर्तन?
आता स्वागत करते, स्वागत उभं राहील पाहिजे.
बरं, संपत
स्वागत
काय करायचं कीर्तन संपत.
असं उभं राहा. सत्कार
विठ्ठल.
सत्कार करेल.
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
झालं का कीर्तन?
विचारायचं काम आहे ना, आपलं विचारायचं काम.
तो चालतं.
हरिभक्त परायण घोडके साहेब यांचा सत्कार बाबाच्या हस्ते होत आहे.
पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बाबा झालं का?
पुंडलिका
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. पाहिजे ऐकून नाही.
बंसी धरला कृष्ण म्हणे. चाल चाल म्हणे थोडे.
झालं का कीर्तन? बाबा काय झालं? काय झालं आणि काय
हो हो.
कीर्तन?
रामकृष्ण हरी. महान थोर संत नथुराम बाबा.